कराची महाराष्ट्रीयन शिक्षण प्रसारक मंडळ इंग्लिश मिडीयम प्रायमरी स्कूल कुडाळ येथे दिनांक एक जुलै ते आठ जुलैपर्यंत विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी वनमहोत्सव उत्साहात साजरा केला. दिनांक एक जुलैला प्रशालेतील शिक्षकांनी आपल्या वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांना वृक्षांचं महत्त्व समजावून सांगितलं. दिनांक दोन जुलैला बीजरोपण कसे होते याच्या प्रात्यक्षिक करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या घरातून कुंडीतून माती आणली व त्या मातीमध्ये विद्यार्थ्यांनी आणलेल्या बिया टाकण्यात आल्या. दिनांक तीन जुलैला विद्यार्थ्यांनी झाडाविषयी घोषवाक्य तयार करून त्याचं सादरीकरण केलं. तसेच लहान मुलांनी आजच्या काळात झाडे किती महत्त्वाची आहेत या विषयावर सुंदर असे नृत्य सादर केलं. दिनांक चार जुलैला पानाचे ठसे घेऊन ते ठसे पेपरवर विविध प्रकारच्या माध्यमातून आकर्षक चित्रे विद्यार्थ्यांनी तयार केली. तसेच विविध पानांचे कुलाश तयार करून आकर्षक अशी कलाकुसर विद्यार्थ्यांनी तयार केली. दिनांक पाच जुलै रोजी वृक्षदिंडी काढण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी सुंदररित्या सक्रिय सहभाग घेतला. वृक्षदिंडीसाठी विद्यार्थ्यांनी घोषवाक्य तयार केली. तसेच विविध झाडेसुद्धा या वृक्षदिंडीमध्ये पाहायला मिळाली. दिनांक सहा जुलै रोजी विद्यार्थ्यांनी प्रशालेच्या परिसरात विविध प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण केले. दिनांक आठ जुलै रोजी विद्यार्थ्यांनी या वनमहोत्सवादरम्यान त्यांना मिळालेला अनुभव लिखित स्वरूपात सादर केला. सदर वनमहोत्सव आयोजित करण्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मुमताज शेख मॅडम यांनी उत्कृष्ट प्रकारे नियोजन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महोत्सव उत्साहात साजरा केला.